राज्यात एकीकडे शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी मिळणार असा प्रश्न विचारला जात असताना दुसरीकडे मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झाल्याचं चित्र, राज्यात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी ही मागणी करण्यात येऊ लागली आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लवकरच कर्जमाफीची घोषणा करतील.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय तातडीचे सहा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दसऱ्यानंतर पावसाची उघडीप, माणिकराव खुडे यांच्याकडून माहिती. मान्सून आठवडाभर जागेवरतीच थबकणार. महाराष्ट्रामध्ये सुरू असलेला दमदार पाऊस आणि सद्यस्थितीमधील तीव्र वातावरणीय प्रणालीमुळे देशामध्ये परतीच्या मार्गावरती असलेला मान्सून आठवडाभर जागेवरतीच थबकणार आहे. महाराष्ट्रामध्ये पावसासाठी वातावरण पूरकतेची शक्यता टिकून राहणार आहे. त्यामुळे दसऱ्यानंतर राज्यामध्ये पावसाची उघडीप मिळणार असल्याचे हवामान विभागाचे निवृत्त हवामान तज्ज्ञ माणिकराव खुडे यांनी माहिती सांगितलेली आहे. नियमांवरती बोट ठेवू नका, सरसकट पंचनामे करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आल्या सूचना. तसेच त्यांनी पूरस्थितीचा आढावा घेत मुख्यमंत्र्यांनी काय आदेश दिले आहेत बघा. प्रत्यक्ष फील्डवरती राहून काम करा, नदीकाठच्या लोकांचे स्थलांतरण करा, तसेच संभाव्य अतिवृष्टीसाठी सज्ज राहा व जनावरांच्या चाऱ्याची सोय करा, असे सुद्धा ते यावेळी म्हणाले. गोदावरी खवडली, मराठवाड्यामध्ये पूरस्थिती कायम असून नाथसागर धरणाचे सर्व सत्तावीस दरवाजे उघडलेले आहे. हिंगोलीमध्ये पुराच्या पाण्यामध्ये दोघे जण वाहून गेले. नाशिकमध्ये घरांची पडझड झालेली असून तिघांचा यामध्ये मृत्यू झाला. तसेच अहिल्यानगरमध्ये भिंत कोसळून वृद्धेचा मृत्यू झाला. हैदराबादला सुद्धा मुसळधार पावसाचा तडाखा बसत आहे. कुठे मुसळधार पाऊस तर कुठे उन्हाचे चटके. देशभरामध्ये हवामानाचे विचित्र रूप, दुर्गापूजेवरती पावसाचे सावट. पंचनाम्याचे काम हे युद्धपातळीवरती सुरू आहे. कृषी मंत्री भरणे म्हणाले, माहूर तालुक्यामध्ये आपत्तीग्रस्त भागांची पाहणी केली. सांगोला तालुक्यामधील पंधरा गावांचा संपर्क तुटला. तीस हजार हेक्टर क्षेत्रावरील पंचनामे पूर्ण झालेले असून उर्वरित पंचनामे करण्याची कार्यवाही सुरू. बांधकाम कामगारांच्या आरोग्याला महामंडळाचे बळ मिळणार. दोन लाख रुपयांपर्यंत मोफत आरोग्य सुविधा देण्यात येणार. सव्वा दोन लाख कामगार कुटुंबियांना मिळणार लाभ. लोहारा परिसरामध्ये सुद्धा पावसाने पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. शेतकरी हवालदिल झाले. हेक्टरी पन्नास हजार रुपये मदतीची करण्यात येते मागणी. कापसाच्या झाल्या वाती, सोयाबीनची झाली माती. वडवणी तालुक्यामध्ये अतिवृष्टीचा कहर सुरू असून शेतकरी राजा संकटामध्ये सापडला. मदतीची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. मुदखेड परिसरामध्ये एका महिन्यात तिसऱ्यांदा अतिवृष्टी झाली. पिके भुईसपाट झालेली असून अनेक नद्यांचे पाणी पुलावरून वाहल्याने रस्ते बंद झाले. वार्षिक सरासरीच्या एकशे सत्तावन्न टक्के पाऊस झाला. परभणी जिल्ह्यामध्ये दुसऱ्या दिवशी सुद्धा अतिवृष्टीने शेतकऱ्यांचा स्वप्नाचा चिखल केला. नऊ मंडळांमध्ये पाणीच पाणी झाले. जमीन खरडून पिकांचे सुद्धा अतोनात नुकसान झाले.
हिंगोलीमध्ये केळीचे दर गडगडले, स्थानिक व्यापाऱ्यांकडून दर पाडून खरेदी करण्यात येते, अतिवृष्टीमुळे अडचणी निर्माण. तब्बल पंधरा दिवसांमध्ये पावसाचा साठ टक्के अतिरेक झाला. मराठवाडा, मध्य महाराष्ट्रामधील चित्रच बदलून गेले. एका रात्रीमध्ये तीन हजार आठशे गावांना दणका बसला. आज सुद्धा सहा जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. सोलापुरामध्ये सीना नदीने पुन्हा ओलांडली धोक्याची पातळी. विदर्भातील तीन जिल्ह्यांमध्ये अनेक ठिकाणी नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले. आता पूर ओसरणार, पण मात्र शेतकऱ्यांसमोर तीन वर्ष संकट कायम. आता उत्पादन खर्च सुद्धा वाढणार असून शेतकऱ्यांची होणार मोठी हानी. रब्बी हंगामामध्ये बावीस हजार शेतकऱ्यांना एकशे ऐंशी कोटी रुपयांच्या पीक कर्ज वाटपाचे नियोजन करण्यात आलेले आहे. अकोला जिल्ह्यामध्ये येत्या एक ऑक्टोबरपासून सुरू होणार कर्ज वाटप. फवारणी दरम्यान पंधरा शेतकऱ्यांना विषबाधा झालेली असून सर्वोपचारमध्ये उपचार, योग्य सुरक्षा साधने न वापरल्यामुळे घटना वाढल्या. शिवार परिसरामध्ये पावसाचा कहर सुरू असून हातातोंडाशी आलेला घास हिरवला. खरीप पिकांचे प्रचंड नुकसान झालेले असून जमीन खरडली गेली. शेतकऱ्यांवरती आर्थिक संकट कायम. पश्चिम वऱ्हाडामध्ये सत्तावीस महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली असून शेतांमध्ये साचले पाणी, सर्वच सिंचन प्रकल्प तुडुंब भरल्यामुळे नदी नाल्यांना पूर आलेले आहे. सोयाबीन कपाशींचे प्रचंड नुकसान झालेले आहे. शेगावच्या श्री गजानन महाराज संस्थानकडून पूरग्रस्तांसाठी एक पॉईंट अकरा कोटी रुपये मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये केले सुपूर्द. सरकार मायबाप पांडुरंगा आता कठीण झालं, जगायचं तरी कसं, राहेरी येथील शेतकऱ्यांनी मांडले भीषण वास्तव. सीना गोदापूर्णेस पूर आलेले असून सहा वर्षांमध्ये पहिल्यांदाच गोदावरीला मोठा पूर आलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातील गावे पुन्हा पाण्यामध्ये गेले. छत्रपती संभाजीनगरमध्ये विक्रम, जायकवाडीमध्ये मोठी आवक झालेली असून सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. एक तारखेपासून कोणते नियम बदलणार आहेत बघा. एन पी एस गुंतवणूक शंभर टक्के रक्कम शेअर मार्केटमध्ये करता येणार, तसेच गुंतवणुकीमधून एक रकमी रक्कम काढणे सोपे होणार. तिकीट बुक करण्यासाठी आधार प्रमाणीकरण आवश्यक असणार. सोन्या चांदीच्या दरामध्ये आणखी वाढ होणार. सध्या स्थितीमध्ये चोवीस कॅरेट सोन्याची किंमत ही प्रति दहा ग्रॅम एक लाख पंधरा हजार चारशे ऐंशी रुपयांवरती पोहोचलेली आहे, तर चांदीची किंमत ही प्रति किलो एक लाख एकोणपन्नास हजार रुपयांवरती पोहोचलेली आहे. वेदर स्टेशनचा चुकीचा अहवाल, उमरा येथील शेतकऱ्यांना फटका बसला. पंधरा हजार शेतकरी पीक विम्यासह इतर शासकीय मदतीपासून वंचित राहिले. पीक कर्जमाफीबाबत सरकारच्या थकीत आश्वासनांचे शेतकऱ्यांवरती हजार कोटींवरती ओझे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये थकीत पीक कर्जाचा आकडा एक हजार पासष्ट कोटींवरती. खडकपूर्णा प्रकल्प ओव्हरफ्लो झालेला असून एकोणीस दरवाजे उघडले, पूल पाण्याखाली, वाहतुकीसाठी मार्ग बंद करण्यात आले.
साखरखेरडा परिसरामध्ये पावसाचा कहर सुरू असून सोयाबीनला फटका बसलेला आहे. शेतकरी हवालदिल झालेले असून उडीद मूग पिकांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. खरीप पिकांवरती पाणी फेरले, शेतकऱ्यांचे स्वप्न भंगलेले असून वाशिम जिल्ह्यामध्ये पावसाचा मुक्काम वाढलेला आहे. दहा महसूल मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद करण्यात आली. पंचनाम्यामध्ये व्यत्यय. वाशिम जिल्ह्यातील सत्याहत्तर पैकी सत्तावन्न प्रकल्प ओव्हरफ्लो झाले. वाशिम जिल्ह्यामध्ये पावसाचा कहर सुरू असून पिकांमध्ये पाणी साचलेले आहे. हजारो हेक्टरवरील पिके पाण्यामध्ये गेली. नुकसानीचे क्षेत्र मोठ्या प्रमाणात वाढलेले असून शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडला. मनोरा तालुक्यामध्ये सोयाबीनच्या शेंगांना कोंब आलेले असून कपाशी धोक्यामध्ये सापडली. वेदनांचा महापूर. नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाचा कहर सुरू असून तिघांचा मृत्यू झाला. नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले. पिके भुईसपाट झाली. पासष्ट मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून घरांमध्ये शिरले पाणी. रेल्वे गाड्यांचा खोळंबा झाला. नाशिक जिल्ह्यामधील अठरा धरणांमधून विसर्ग सुरू. अठ्ठ्याण्णव मंडळांमध्ये पिके पाण्याखाली गेली. पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे. खरीप हंगाम धोक्यामध्ये. नुकसानीचे पंचनामे युद्धपातळीवरती सुरू. फुलबागा पाण्यामध्ये गेलेल्या असून आवक चाळीस टक्के घटणार. दसरा दिवाळीला झेंडूचे भाव कडाडणार. मायबाप सरकार सांगा आता जगायचं तरी कसं? मालेगावमध्ये एकशे चौदा गावातील पन्नास हजार हेक्टर क्षेत्र बाधित झाले. ऐन दिवाळी सणाच्या तोंडावरती निघालं दिवाळं. हातातोंडाशी आलेला घासही हिरावला गेला. शेतकरी झाले हवालदिल. पाऊस कोसळला, शहर कोलमडले. दुतोंड्या मारुती बुडाला. रामसेतू पाण्याखाली. भांडी बाजारासह नदीकाठच्या घरांमध्ये पाणी शिरलेले असून तीन घरांची पडझड झाली. जायकवाडीमधून तीन लाख क्युसेकचा विसर्ग. गोदावरीला रौद्ररूप. पैठणमध्ये घुसले पाणी. हजारो लोकांचे स्थलांतरण झाले. सर्वच धरणांमधून पाणी सोडले. एकशे एकोणनव्वद मंडळांतर्गत तीन हजार आठशे गावांना अतिवृष्टीचा फटका बसलेला असून शेतशिवार गावे जलमय झाली. सिंदफणेला तिसऱ्यांदा पूर आलेला असून तीन हजार कोंबड्यांसह पोल्ट्री फार्म गेला वाहून. महसुलाकडून पंचनामा सुरू. हिंगोली जिल्ह्याला अतिवृष्टीचा फटका बसलेला असून खरीपाचे पिके पाण्याखाली गेली. घरांच्या भिंतीची सुद्धा पडझड झाली. अकरा मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली. दोघांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. पिकांची सुद्धा वाताहत झाली. नदीचा पूर ओसरला तरी पिके पाण्याखालीच. हिंगोली जिल्ह्यामध्ये आतापर्यंत एकशे बेचाळीस टक्के पाऊस झालेला आहे. शेतकरी झाले हतबल. मदतीची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. जालना जिल्ह्यामध्ये पाण्याचा विसर्ग वाढलेला असून दहा हजार ग्रामस्थांचे स्थलांतरण करण्यात आले. जायकवाडी धरणामधून तीन लाख क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू. अंबड, घनसावंगी, परतूर तालुक्यामध्ये महापुराच्या धास्तीने नागरिकांना हलवले. भोकरदनमध्ये कहर. पन्नास व्यापाऱ्यांच्या दुकानामध्ये पाणी शिरले. भोकरदन तालुक्यातील सर्वच मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद करण्यात आली. अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झालेले असून मदतीसाठी शेतकऱ्यांचा टाहो फुटतोय. तीनशे सोळा पॉईंट चार मिलीमीटर पावसाची अंबड तालुक्यामध्ये नोंद करण्यात आली.
पाऊस थांबलेला असून बचाव कार्य फत्ते. लातूरकरांचा श्वास मोकळा. लातूरच्या मदतीला धावले एनडीआरएफ. पूर ओसरल्यामुळे जनजीवन येते पूर्वपदावरती. पूर अतिवृष्टीच्या नुकसानीच्या पंचनाम्यांना प्राधान्य देण्यात यावे, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्याकडून सूचना. ऑगस्टपर्यंत नुकसानीच्या मदतीचे तातडीने वाटप करणार. संगमावरती पुराची भीषणता वाढली. बारा किलोमीटरपर्यंतची शेती पाण्याखाली गेली. लातूर जाहिराबाद महामार्गावरील वाहतूक वळवली. दप्तर गेले पुरामध्ये पण स्वप्न कायम उरामध्ये. नांदेडमधील पूरग्रस्त निवारा केंद्रामधील चिमुकल्यांच्या भावनांनी पाझरले डोळे. जिल्हाधिकारी, आयुक्त, पोलीस अधीक्षक ऑन ग्राउंड. लोह्यामध्ये पुन्हा आभाळ फाटले. कोट्यावधी रुपयांचे नुकसान झाले. लिंबोटी धरणाचे पंधरा दरवाजे उघडले. आता उरला फक्त नावाला सातबारा. पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. पिके उद्ध्वस्त झाली. आता कर्ज तसेच उसनवारी फेडायची तरी कशी, शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. किनवट तालुक्यामध्ये अतिवृष्टीचा कहर सुरू असून छप्पन हजार हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले. शेतकरी झाले हतबल. रविवारी सुद्धा नद्यांना महापूर आले. रस्ते बंद. घरामध्ये गावामध्ये पुराचे पाणी शिरले. बीड अहिल्यानगरमधून पाण्याची आवक वाढलेली आहे. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. बाणगंगा, रामगंगा नद्यांना पूर आलेला असून आंतरगावातील शेती तसेच पशुधन वाहून गेले. पावसाने होत्याचे न होते केले. सरकारी मदतीची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. अतिवृष्टीचा दुहेरी आघात. चारशे कोटी रुपयांचे उत्पन्न बुडाले. दीडशे कोटी रुपयांचा खर्च वाहून गेला. शेतकरी म्हणतात साडेआठ हजार रुपये कुजलेल्या सोयाबीनचे काड हे शेताबाहेर काढायला पुरत नाही. मदतीची रक्कम वाढवण्याची मागणी. दुष्काळी तालुक्यामध्ये अतिवृष्टीने खरीप हंगामाचा चिखल झाला. वास्तव रेकॉर्ड ब्रेक. कळंब तालुक्यातील पावसाच्या नोंदणी गेल्या हजारी पार. वावराचं तळं झालं. स्वप्नांची राखरांगोळी झाली. तुळजापूर परिसरामध्ये सुद्धा उभ्या सोयाबीनला फुटले कोंब. सततच्या पावसामुळे शेतकरी हवालदिल झालेले असून शासनाकडून भरीव अनुदानाची अपेक्षा आहे. परभणी जिल्ह्यामध्ये नऊशे कोटी खर्चावरती पाणी. अतिवृष्टी आणि ढगफुटी सदृश्य पावसामुळे पिके मातीमध्ये गेली. फवारणीसह बी बियाण्यावरती केलेला होता खर्च. ई पीक पाहणीला अडसर. प्रत्यक्ष बांधावरती जाऊन सुद्धा ॲप्लिकेशन चुकीचे क्षेत्र दाखवत असल्याचा होतोय आरोप. मदत द्या हो धान पिकाले संकटामध्ये. चौबाजूने भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या चिंतेमध्ये भर पडत आहे. कापणीच्या उंबरठ्यावरती धान पिकांची नासाडी होणार. घरकुल लाभार्थ्यांना वाढीव पन्नास हजार रुपये मिळेनात. घरावरती सोलर यंत्रणा बसवलीच नाही. नागरिकांच्या आर्थिक अडचणीमध्ये भर पडणार. उन्हाळी धानाचे चुकारे थकल्याने शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये सापडला. त्वरित धानाचे चुकारे देण्याची शेतकऱ्यांकडून केली जाते मागणी. सततच्या पावसाने शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी. पिके सुद्धा बुडाली. सोयाबीन, कापूस व संत्रा मोसंबी पिकाचे मोठे नुकसान झाले. शेतकऱ्यांकडून पंचनाम्याची होते मागणी. परतीच्या पावसाचा हाहाकार. सोयाबीन झाले मातीमोल. शेतकऱ्यांचा दसरा दिवाळी अंधारामध्ये जाणार. आता नुकसान भरपाईची शेतकऱ्यांना प्रतीक्षा.
दुष्काळ जाहीर करून दिवाळीपूर्वी सरसकट मदत द्या, शेतकऱ्यांकडून केली जाते मागणी. विजयगोपाल महसूल मंडळामध्ये शेती पिकांचे झाले अतोनात नुकसान. पावसाचे थैमान शेतकरी हैराण झालेले असून अडीच लाख हेक्टरचे नुकसान झालेले आहे. ऑगस्टपेक्षा सुद्धा अधिक नुकसानीची नोंद करण्यात आली. सर्वेक्षण हे अंतिम टप्प्यामध्ये. सोयाबीनच्या उभ्या झाडांना फुटले कोंब, कापसाचे बोंड काळे पडू लागले. पीक विमा कंपन्या अजून सुद्धा बांधावर फिरकल्या नसल्याने संताप व्यक्त. गाळयुक्त शिवाराचे तेरा कोटी मिळणार तरी कधी? तीन हजार शेतकरी ऐंशी तलावांमधून नेला गाळ. आता एल पी जी पुरवठादार बदलणे होणार सुलभ, पेट्रोलियम मंत्र्यांच्या नव्या पोर्टेबिलिटी योजनेचा प्रस्ताव. शस्त्रे टाकून शरणागती पत्करा, एक सुद्धा गोळी झाडली जाणार नाही, नक्षलवाद्यांना अमित शहांचा इशारा. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.